नैसर्गिक वाळूऐवजी कृत्रिम वाळूचा वापर करण्यासाठी दगडापासून वाळू बनवण्याचे धोरण राज्य शासनाच्या वतीने राबवण्यात येत आहे. याच अनुषंगाने नागपूर सदर येथील जिल्हा नियोजन भवन येथे कृत्रिम वाळू निर्मितीवर आधारित कार्यशाळेचे आयोजन राज्याचे महसूल मंत्री तथा नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत पार पडले. नदीतील अमाप वाळू उपशांवर मर्यादा याव्यात या दृष्टीने राज्य शासनाने कृत्रिम वाळू अर्थात एम सँड धोरण स्वीकारले आहे. या धोरणानुसार जिल्ह्यात विविध ठिकाणी एम सँड युनिट स्थापन करण्यासाठी स्वामित्व धनाच्या रकमेत प्रतिब्रास 400 रुपयांची सवलत देण्यात येणार आहे. पर्यावरण रक्षणाच्या दृष्टीने जिल्ह्यातील अधिकाधिक क्रशर उद्योजकांनी नियमानुसार कृत्रिम वाळू म्हणजेच एम सँड धोरणाचा लाभ घेऊन एम सँड प्रकल्प उभारावेत व गुणवत्तापूर्ण सँड निर्मिती करावी, असे आवाहन राज्याचे महसूल मंत्री तथा नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले. जिल्हाधिकारी डॉक्टर VP Nitankar, जिल्हा खनिकर्म अधिकारी डॉक्टर अतुल दोड, भूविज्ञान व खनिकर्म संचालनालयाचे उपसंचालक डॉक्टर श्रीराम कडू, जिल्ह्यातील सर्व उपविभागीय अधिकारी, तहसीलदार आदी यावेळी उपस्थित होते. जिल्ह्यात शासकीय व खासगी बांधकामांचे मोठे प्रकल्प निर्माण होत असून सर्व शासकीय बांधकाम प्रकल्पांमध्ये एम सँड वापरणे टप्प्याटप्प्याने बंधनकारक होणार असल्याने या प्रकल्पांसाठी मोठ्या प्रमाणात वाळूची आवश्यकता आहे. पर्यावरण रक्षणासाठी कृत्रिम वाळू म्हणजेच एम सँड धोरणाचा अवलंब करावा, तसेच यातील कायदेशीर बाबींची व या धोरणाची माहिती घेऊन प्रभावीपणे काम करा, असे निर्देश महसूल मंत्री यांनी दिले. शहरांचा विस्तार होत आहे, महानगरे वाढत आहेत. येत्या काळात नवीन नागपूरची निर्मिती करण्यात येणार आहे. यासाठीच्या बांधकामासाठी मोठ्या प्रमाणात वाळू लागणार आहे. विकसित नागपूर घडवण्यासाठी कृत्रिम वाळू निर्मिती महत्त्वपूर्ण ठरणार असल्याचे श्री बावनकुळे यांनी सांगितले. यावेळी उपस्थित क्रशर उद्योजकांनी श्री बावनकुळे यांच्याशी संवाद साधला.